श्रावणी बुधवार. गणपतीची आणि बुध बृहस्पतींची कहाणी मी आज ऐकवणार आहे. कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे, देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावणा चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी बुध बुध बृहस्पतीची. ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला सात मुलगे होते, सात सुन्या होत्या. त्याच्या घरी रोज मामा एक मामा भाचे भिक्षेत जात. राजाच्या सुना आमचे आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत. असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं. सर्वांचे हात रिकामे झाले. मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आले. सर्व सुनांनी सांगितलं, असतं तर दिलं असतं, आमचे हात रिकामे झालेत. सर्वात धाकटी सून शहाणी होती. तिनं विचार केला होता, तेव्हा दिलं नाही, आता नाही म्हणून नाही. ब्राह्मण विनमुख जातात. ती त्यांच्या पाया पडली. त्यांना म्हणू लागली, आम्ही संपन्न असताना धर्म केला नाही, ही आमची चुकी आहे. आता आम्ही पूर्वीसारख्या होऊ, असा काही उपाय सांगा. ते म्हणाले, श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतिवारी जेवावयास ब्राह्मण सांगावा. आपला पती प्रवासाला जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुल्या काढाव्यात. संपत्ती पाहि संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर, धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी. त्याची मनोभावे पूजा करावी. अतिथीचा सत्कार करावा, म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात. त्याप्रमाणे ती करू लागली. एके दिवशी तिला स्वप्न पडलं, ब्राह्मण जेवित आहेत, मी चांदीच्या भांड्यातून तूप वाढते आहे. ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली. त्यांनी तिची थट्टा केली. इकडे काय चमत्कार झाला, तिचा नवरा प्रवासास गेला. त्या नगरचा राजा मेला. गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही.
म्हणून तेथील लोकांनी काय केलं, हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली. ज्याच्या गळ्यात हत्ती माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली. हत्तीणीनं या बाईच्या गळ न नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली. मंडळींनी त्याला हाकलून दिलं. पुन्हा हत्तीण फिरवली, पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली. याप्रमाणे तीनदा झालं. पुढं त्यालाच राज्याभिषेक केला. नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली, तेव्हा ते अन्नान्न दशा होऊन देशोधडीला लागल्याची खबर समजली. मग राजानं काय केलं, मोठ्या तलावाचं काम सुरू केलं. हजारो मजूर खपू लागले. तिथे त्यांची माणसं आली. राजानं आपली बायको ओळखली. मनामध्ये संतोष झाला. तिनं बुध बृहस्पतीच्या व्रताचं व्रताची व स्वप्नाची हकीकत कळवली. देवानं देणगी दिली, पण जावांनी थट्टा केली. राजानं ती गोष्ट मनात ठेवली. ब्राह्मण भोजनाचं थाट केलाय. हिच्या हातात चांदीचं भांड दिलं, तूप वाढ सांगितलं. ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. जावांनी ते पाहिले आहे जावांनी ते पाहिले, त्यांचा सन्मान केला. मुलं बाळं झाली, दुःखाचे दिवस गेले, सुखाचे दिवस आ दिवस आले. जशी त्याच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. चित्रा पुणतांबेकर.